हा बहिणी सरुसली आत्या बिचिरली, बहिणी सरुसली आत्या बिचिरली, दादा रक्ताची नाती तुटली, ताई रक्ताची नाती तुटली. ये जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली. हा जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली. अर डाल भात लोणचा कोणी न कोणचा, बहीण भावाची भाऊने भावाचा. मोल नाही आता नात्या गोत्यांचा, मतलबी दुनिया ना मामला है पैशाचा. एकमेकांचे जीवाव उठली, एकमेकांचे जीवाव उठली. ये जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली. हा जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली. हिशासाठी कौरी लफरी, आत्या बहीण चरली कोर्टाची पायरी. मातीचा पैसा मातीन जाईल, बनू नकार आवरी हावरी. दादा राखीन Bhaubij बुरली, ताई राखीन Bhaubij बुरली. ये जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली. ये जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली.
बहिणी रुसली, आत्या बिचिरली. हा बहिणी रुसली, आत्या बिचिरली. दादा रक्ताची नाती तुटली, ताई रक्ताची नाती तुटली. ये जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली. हे जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली. हा जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली. हा जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली.
नमस्कार मित्रांनो, आज बहीण भावाचा, आत्याचा प्रत्येकाचे घरात काही ना काही प्रॉब्लेम होलेला, म्हणजे आत्या रागले तर बहीण रागले, तो कणासाठी? ते एक जमिनीचे तुकड्यासाठी. ही व्हिडिओ प्रत्येक बहिणीपर्यंत आणि आत्यापर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून बहीण भावाचा नाता आणि आत्याचा नाता टिकला पाहिजे. मी हे गाण्याच्या माध्यमांच्या छोटेसे गाण्यांच्या मोठा संदेश देवाचा प्रयत्न केलाय, नक्कीच बघा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हा जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली. हा जमिनीचे एक तुकड्या पायी भावा बहिणीन भानगर झुपली.